एक प्रश्न एक गुण. एक संख्या तिच्या एक छेद पाच पेक्षा सिक्स्टी एटने अधिक आहे तर ती संख्या कोणती? बघा, प्रश्न खूपच सोपा आहे, पण तरीही विद्यार्थ्यांना याला गणिताच्या स्वरूपात मांडता येत नाही. तुम्हाला विश्वास नसेल तर व्हिडिओला पॉज करा, गणिताच्या स्वरूपात मांडून बघा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर बघा काय दिलेलं आहे, एक संख्या. तर आपल्याला ती संख्या माहिती आहे का मित्रांनो जी दिलेली आहे? नाही माहिती, तर मी एक्स घेतली. एक संख्या तिच्या एक छेद पाच पेक्षा सिक्स्टी एटने अधिक आहे, म्हणजेच काय झालं, एक्स बरोबर, ठीक आहे, एक्स बरोबर तिच्या एक छेद पाच पेक्षा म्हणजे पटीमध्ये आहे, ठीक आहे, हिच्या, तर एक्सच्या एक छेद पाच पेक्षा, समजलं का, एक छेद पाच पेक्षा सिक्स्टी एटने अधिक आहे. तर अधिक म्हणजे काय झालं मित्रांनो, अधिक सिक्स्टी एट, समजलं का. एक्सची किंमत एक्सच्याच फॉर्ममध्ये दिलेली आहे, लक्षात आलं का. एक संख्या, ही एक संख्या तिच्या एक छेद पाच पेक्षा म्हणजे एक छेद पाच पेक्षा टाइम्स एक्स पेक्षा सिक्स्टी एटने अधिक, अधिक आहे म्हणून प्लस घेतलं इथे, जर कमी म्हटलं असतं तर वजा घेतलं असतं. ठीक आहे, तर हे झालं एक इक्वेशन. तर ती संख्या कोणती? तर आता समजलं का मित्रांनो, फक्त आता एक्स बरोबर किंमत विचारलेली आहे तुम्हाला, तर तुम्हाला हे इक्वेशन सॉल्व्ह करता आलं पाहिजे. तर इक्वेशन सॉल्व्ह कसं करायचं मित्रांनो माहिती आहे बघा, इथे छेदामध्ये पाच आहे, तर तुम्ही काय करू शकता, पूर्णच्या पूर्ण या इक्वेशनला पाचने गुणून टाका. यालाही पाचने गुणलं, याला जर पाचने गुणलं या इक्वेशनला तर हे छेदामधले पाच आणि इकडचे जे गुणाकारामधले पाच राहतील हे कॅन्सल होतील, समजलं का. यालाही पाचने आणि इथे पण पाचने गुणला जाणार, तर इथे काय आलं मित्रांनो, फाईव्ह एक्स बरोबर इथे एक्स आहे, ठीक आहे, अधिक सिक्स्टी एट गुणिला पाच, ठीक आहे, तर सिक्स्टी एट गुणिला पाच म्हणजे किती आले, एट फाईव्ह जा फोर्टीचे झिरो, हातचे आले चार, फाईव्ह सिक्स फाईव्ह सिक्स जा थर्टी आणि थर्टी प्लस चार थर्टी फोर मित्रांनो. तर फाईव्ह एक्स इकडे हे एक्स या बाजूला आणले तर फाईव्ह एक्स वजा एक्स किती झाले मित्रांनो, फोर एक्स बरोबर तीनशे चाळीस. हे लक्षात घ्या बरं, तुम्हाला हे हे जे डिटेलमध्ये सांगत आहे ना हे तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून, नाही तर मी असे फोर एक्स लिहिले नसते इथे, फाईव्ह एक्स वजा फोर एक्स असं म्हटलं असतं आणि हा एक्स बरोबर तीनशे चाळीस भागीला चार असंच करू शकलो असतो मी. ठीक आहे, पण सगळ्याच विद्यार्थ्यांना नाही समजणार म्हणून मी डिटेलमध्ये घेत आहे. ठीक आहे, तर एक्स बरोबर तीनशे चाळीस भागीला चार, बस. आता याचं कॅल्क्युलेशन करा मित्रांनो, कितीचा भाग जाईल, चार एक चार, फोर एट जा थर्टी टू, तर चौतीस वजा बत्तीस गेले मित्रांनो किती आले दोन, आणि एक शून्य लावला म्हणजेच किती झाले वीस, तर कितीचा वीसला भाग जातो फोर फाईव्ह जा ट्वेंटी, तर एक्सची किंमत काय येणार आहे मित्रांनो एटी फाईव्ह. काही दिसते का ऑप्शनमध्ये? Option D. समजलं का? फक्त तुम्हाला गणिताच्या स्वरूपात मांडता आलं पाहिजे बस, बाकी काही नको.